एकदा जंगलात एक सिंह झोपला होता. तो खूप दमलेला होता म्हणून गाढ झोपेत गेला. त्याच वेळी एक छोटासा उंदीर खेळत खेळत सिंहाच्या अंगावर चढला. सिंह जागा झाला आणि खूप रागावला. त्याने उंदराला आपल्या मोठ्या पंजात पकडलं. सिंह म्हणाला, अरे, इतका लहान जीव माझ्या अंगावर खेळतोस, आता तुला मी खाईन. उंदीर घाबरून म्हणाला, महाराज, मला माफ करा, मी चुकलो आहे. पण तुम्ही मला सोडलं तर कधी ना कधी मी तुमची मदत करीन. सिंहाला हसू आलं. तो म्हणाला, तू इतका छोटा, माझी मदत करशील? चला, तुला सोडतो. आणि त्याने उंदराला सोडलं. काही दिवसांनी सिंह शिकाऱ्यांच्या जाळ्यात अडकला. तो खूप प्रयत्न करू लागला, पण सुटू शकला नाही. तो मोठ्याने गरजू लागला. तेव्हा तोच छोटा उंदीर धावत आला. त्याने आपल्या तीक्ष्ण दातांनी जाळं कुरतडायला सुरुवात केली. थोड्याच वेळात जाळं फाटलं आणि सिंह मोकळा झाला. सिंह म्हणाला, वा रे उंदीर, तू खरंच माझी मोठी मदत केलीस. मला आता कळलं, लहान असो वा मोठा, प्रत्येकाची काहीतरी किंमत असते. नीती: लहान असो वा मोठा, प्रत्येकाला संधी दिली तर तो मदत करू शकतो. कोणालाही कमी समजू नये.